आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्या पाहत राहा. निसर्गोपचार आणि योगाचा अद्भुत संगम, कुपखेडा येथील आपली संस्कृती केंद्रात पंचकर्म शिबिर यशस्वी. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्याजवळच्या निसर्गरम्य कुपखेडा गावात असलेल्या आपली संस्कृती निसर्गोपचार केंद्रात नुकतेच 12 ते 18 जुलै 2025 या कालावधीत एक विशेष पंचकर्म आणि योग शिबिर यशस्वीरित्या पार पडले. भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सुमारे 38 पुरुष आणि महिला सहभागींनी या शिबिरात सहभाग घेतला. या आठवडाभराच्या शिबिरात त्यांना शरीर, मन आणि आत्म्याची शुद्धी अनुभवता आली. नाशिक जिल्ह्यातील नामपूरजवळ शांत आणि निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले आपली संस्कृती निसर्गोपचार केंद्र हे दरवर्षी योग आणि आयुर्वेदाला समर्पित विशेष शिबिरे आयोजित करते, जिथे पारंपरिक पंचकर्म पद्धतीद्वारे शरीरशुद्धी केली जाते. या शिबिरात सहभागी झालेल्यांना तज्ज्ञांच्या देखरेखीखाली खालील पंचकर्म थेरपीज देण्यात आल्या: पूर्ण देह अभ्यंग, फुल बॉडी मसाज, स्वेदन स्टीम थेरपी, शिरोधारा, नेत्रतर्पण, बस्ती आणि वमनक्रिया. या थेरपीजसोबतच दररोज सकाळी योग, ध्यान आणि प्राणायाम सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. सहभागींच्या आहाराकडेही विशेष लक्ष दिले गेले. त्यांना दिनचर्येनुसार संतुलित, शुद्ध आणि सात्विक आहार देण्यात आला, ज्यात मुगाची खिचडी, ताजी फळे, हर्बल काढे आणि पंचकर्मासाठी उपयुक्त खास आहाराचा समावेश होता. आपली संस्कृतीचे संचालक डॉक्टर हर्षल मालवाल यांनी सांगितले, "आमचा उद्देश आयुर्वेदाच्या माध्यमातून लोकांच्या जीवनात संतुलन निर्माण करणे आहे. पंचकर्म शरीराची खोलवर स्वच्छता करते आणि योगामुळे मानसिक शांती मिळते. आम्ही नैसर्गिक उपचार पद्धतींवर विश्वास ठेवतो." अशा प्रकारे आपली संस्कृती निसर्गोपचार केंद्र नैसर्गिक जीवनशैलीला प्रोत्साहन देत आहे आणि लोकांना आरोग्यदायी, तणावमुक्त जीवनाकडे प्रेरित करत आहे. जर तुम्हालाही अशा शिबिरात सहभागी व्हायचे असेल तर पुढचे सत्र लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. आपला स्टार न्यूजशी जोडलेले रहा, सबस्क्राईब करा आणि अशाच सकारात्मक बातम्यांसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. योगाचार्य सुमित सुधाकर पगारे यांच्या प्रभावी मार्गदर्शनाने सहभागींनी जाणले योगाचे महत्त्व. पंचकर्म शिबिरादरम्यान आयोजित एका विशेष योग सत्रात प्रसिद्ध योगाचार्य सुमित सुधाकर पगारे यांनी उपस्थितांना योगाभ्यास करवून दिला. त्यांच्या सोप्या आणि समजण्यासारख्या भाषेतील मार्गदर्शनाने उपस्थितांना विविध योगासने आणि त्यांचे शारीरिक, मानसिक तसेच आध्यात्मिक फायदे सविस्तरपणे समजले. योगाचार्य पगारे यांनी नाडीशुद्धी प्राणायाम, भ्रामरी, अनुलोम विलोम, ताडासन, भुजंगासन, वज्रासन आणि त्रिकोणासन यांसारख्या अनेक योगासनांचा सराव करून घेतला. नियमित योगाभ्यासाने शरीर निरोगी राहण्यासोबतच मानसिक शांतता आणि ऊर्जा पातळी वाढते, हे त्यांनी यावेळी सांगितले. योग केवळ एक व्यायाम नसून ती एक जीवनशैली आहे, जी आपल्याला निसर्गाच्या जवळ आणते आणि जीवनात संतुलन राखण्यास मदत करते, असेही पगारे यांनी स्पष्ट केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सहभागींनी उत्साहाने आणि एकाग्रतेने योगाभ्यासात सहभाग घेतला. योगाचार्य पगारे यांच्या सकारात्मक ऊर्जा आणि आत्मीय मार्गदर्शनाने प्रभावित होऊन उपस्थितांनी केवळ योग शिकला नाही, तर तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचा संकल्पही केला.
या योग सत्राच्या समाप्तीनंतर सहभागी सदस्यांनी योगाचार्य सुमित सुधाकर पगारे यांचे आभार मानले आणि त्यांच्या मार्गदर्शनाची प्रशंसा करत हा अनुभव अविस्मरणीय असल्याचे सांगितले. पंचकर्म थेरपिस्ट श्री संतोष धवळे यांचा योग सत्र हा खरोखरच एक आगळा वेगळा आणि प्रेरणादायी अनुभव ठरला. त्यांनी अत्यंत सहजतेने आणि उत्साहाने योगाच्या विविध क्रियांचा अभ्यास करून घेतला आणि योगामध्ये हास्याचा समावेश करून योग शिक्षणाची एक वेगळी शैली सादर केली. त्यांच्या अध्यापन पद्धतीतून योगविषयक त्यांची सखोल समज आणि निष्ठा दिसून आली. धवळे सरांनी केवळ शारीरिक आसनांवर लक्ष केंद्रित न करता योगाला एक एकात्मिक अनुभव देण्याचा प्रयत्न केला. त्यांचं समर्पण आणि सहजता हेच दाखवतं की ते आपल्या कार्याबद्दल किती भावनिक आणि निष्ठावान आहेत. विशेष म्हणजे त्यांनी उपस्थितांना योगसत्रादरम्यान हास्याचं महत्त्व समजावून सांगितलं. सामान्यतः योगाकडे गांभीर्य आणि एकाग्रतेने पाहिलं जातं, परंतु धवळे सरांनी ही धारणा मोडीत काढून योगात आनंद आणि मनोरंजनाचा समावेश केला. त्यांची सुलभ शैली आणि सकारात्मक ऊर्जा यांनी सहभागी सदस्यांना योगाच्या खोल गाभ्याशी जोडून घेतलं. हे केवळ आसनांचं सादरीकरण नव्हतं, तर ते प्रेरणा आणि उत्साहाचं एक माध्यम होतं. जेव्हा शिक्षक इतक्या सहजतेने आणि आनंदाने शिकवतो, तेव्हा विद्यार्थीही तितक्याच उत्साहाने सहभाग घेतात. योगामध्ये हास्याचा समावेश करणे हे एक क्रांतिकारी पाऊल आहे. हे केवळ तणाव कमी करत नाही, तर मनाला प्रसन्न आणि हलकं करतं. संतोष धवळे यांनी हे स्पष्ट करून दाखवलं की योग म्हणजे केवळ शारीरिक व्यायाम नसून मानसिक आणि भावनिक आरोग्याचंही एक प्रभावी साधन आहे. त्यांनी लोकांना हे शिकवलं की आयुष्यात आनंदी राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि योग हे मिळवण्याचं एक सुंदर साधन आहे. हे सत्र सहभागींसाठी केवळ एक योगाभ्यास नव्हता, तर तो आत्मशोध आणि आनंदाचा मार्ग होता. धवळे सरांनी योगाला सुलभ आणि आनंददायी बनवून दाखवून दिलं की आरोग्य आणि आनंद हे एकत्र साधता येतात. त्यांचा हा प्रयत्न निश्चितच लोकांना योगाकडे एका वेगळ्या आणि अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी प्रेरित करेल. थोडक्यात, संतोष धवळे यांनी केवळ योग शिकवलं नाही, तर आनंदाने आणि सकारात्मकतेने जीवन जगण्याची प्रेरणाही दिली. त्यांचा हा दृष्टिकोन खरोखरच स्तुत्य आहे. संस्कृती पंचकर्म केंद्रात भावपूर्ण निरोप समारंभ संपन्न. 7 दिवसांच्या पंचकर्म आणि निसर्गोपचार शिबिराच्या यशस्वी आयोजनेनंतर आपली संस्कृती पंचकर्म केंद्र, कुपखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे समारोपाच्या दिवशी एक भावनिक आणि गौरवपूर्ण निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. याप्रसंगी एका बाजूला चेहऱ्यावर आरोग्याची चमक आणि आत्मसमाधानाची आभा होती, तर दुसऱ्या बाजूला निरोप घेतानाची हलकीशी उदासीही दिसून आली. निरोप घेताना तर पालघर जिल्ह्यातील बोईसरहून आलेले पत्रकार आशाद शेख इतके भावूक झाले की त्यांच्या शब्दांत वेदना आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. निरोप समारंभादरम्यान सर्व सहभागींना गांधी टोपी आणि स्मृतिचिन्ह म्हणून रुमाल भेट देऊन सन्मानित करण्यात आले. हा प्रातिनिधिक सन्मान केवळ एक भेट नव्हती, तर त्या 7 दिवसांच्या आठवणींचा आणि संयम संस्काराने भरलेल्या जीवनशैली बदलाचा स्वीकार होता. सहभागींनी या उपचार प्रवासाला आपल्या जीवनातील एक अनमोल ठेवा म्हटले आणि सांगितले की त्यांनी केवळ शरीराची शुद्धीच नाही, तर मनाची स्थिरता आणि आत्म्याची ताजेपणा अनुभवला.
माननीय हर्षलजी, डॉक्टर हर्षलजी या ठिकाणी आपल्याला दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्ते. आमचं आपली संस्कृती केंद्र हे कुपखेडा येथे आहे. आम्हाला सेंटर चालू करून 2 वर्ष झाली आता. तर आम्ही सर्व लोकांची सेवा करण्यामध्ये खूप पुढे आहोत. तर सर्वांनी आमच्याकडे यावे आणि आपली बॉडी डिटॉक्स करून घ्यावी, हीच आमची विनंती राहील. धन्यवाद.
सर्व साधकामार्फत त्यांचा या ठिकाणी मी माझ्या वतीने आणि साधकांच्या वतीने मी सत्कार करीत आहे.
कार्यक्रमाला आपली संस्कृती पंचकर्म केंद्राचे संचालक श्री हर्षल मालवाल विशेषत्वाने उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या प्रेमळ शब्दांनी सर्व पाहुण्यांचा निरोप घेतला. त्यांनी आपल्या भाषणात विश्वास व्यक्त केला की हे प्रशिक्षण केवळ एक उपचार नाही, तर एका नवीन जीवनशैलीची सुरुवात आहे. जर हे योग्य अर्थाने स्वीकारले तर ते जीवन निरोगी, शांत आणि यशस्वी बनवू शकते. त्याचबरोबर योग प्रशिक्षक योगी सुमित सुधाकर पगारे यांनी आपल्या संयमित शब्दांत सर्वांना नियमित योग, ध्यान आणि सात्विक जीवनशैली स्वीकारण्याचे आवाहन केले. ते म्हणाले की या शिबिरात मिळालेले अनुभव आणि सराव आपल्या जीवनात उतरवल्याने केवळ रोगांपासून मुक्ती मिळत नाही, तर मन आणि समाजाबद्दलही सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो. या निरोप समारंभात पंचकर्म थेरपिस्ट श्री संतोष धवले देखील उपस्थित होते, ज्यांनी शिबिरादरम्यान प्रत्येक सहभागीला त्यांच्या आरोग्याच्या गरजेनुसार वैयक्तिक मार्गदर्शन आणि उपचार दिले. ते म्हणाले की पंचकर्म केवळ शरीराची शुद्धी नाही, तर आत्म्याच्या खोलवर स्वच्छता करण्याची एक अद्भुत प्रक्रिया आहे. कार्यक्रमात मंचावर श्री प्रलय, त्यांची पत्नी, नितेश तिवारी, हर्षद पिठे आणि तुषार यांच्या उल्लेखनीय सेवेचाही सन्मान करण्यात आला. या तिघांनी संपूर्ण शिबिरादरम्यान आपल्या निस्वार्थ सेवाभावाने आणि प्रेमभावनेने सर्व सहभागींना शक्य ती सर्व मदत केली. सहभागींनी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि सांगितले की त्यांच्या सेवाभावनेने संपूर्ण शिबिराला एका प्रेमळ कुटुंबासारखे बनवले. समापनाला सर्व सहभागींनी संकल्प केला की त्यांनी येथे शिकलेली प्रत्येक गोष्ट केवळ स्वतःच अंगीकारणार नाहीत, तर आपल्या कुटुंबात आणि समाजातही आरोग्य आणि संतुलनाचा हा संदेश पसरवतील. हा निरोप केवळ एक औपचारिकता नव्हती, तर ही एका संस्कारमय प्रवासाची पूर्तता आणि एका नवीन सुरुवातीकडे पहिले पाऊल होते. जसे सर्व सहभागींनी केंद्रातून निरोप घेतला, त्यांच्या हातात गांधी टोपी आणि रुमाल होता, पण हृदयात निरोगी जीवनाचा संकल्प आणि डोळ्यात पुन्हा परत येण्याची आशा होती.